आणि ती बाळासाहेबांनी म्हणजे आपल्या बापांनी जोडलेली आघाडी फक्त सत्तेसाठी, आपले सीट कमी आलेले असून सुद्धा की नाही आम्हाला बरोबरीची जागा द्या, का तर आम्हाला घेतल्याशिवाय तुम्ही सत्ता स्थापन करू शकत नाही, म्हणून तुम्ही गळचिपी करताय. तुम्ही काही कितीही नाचा, काही फरक पडणार नाही. येणार तर हिंदुत्ववादीच पक्ष आणि येणार तर Mahayuti च. त्यामुळं उद्धव ठाकरेच्या बोलण्याला किती महत्त्व द्यायचं हे पब्लिकने ठरवायचं आहे आता. हे कलियुग आहे, इथे करा आणि इथेच भरा. आत्ता काल परवा घडलेली घटना संगमनेरमध्ये, तिथेही साधूंना मारण्यात आलं. का बरं? तर फक्त त्यांनी भगवे कपडे घातलेले होते म्हणून मारलं. कुणी? मुसलमानांनी मारले. अरे अजून तर तुमची सत्ता आली नाही तरी तुम्ही इतके माजलात. तुमची सत्ता आली नाही तरी तुम्ही इतके माजल माजलात, तुम्ही फतवे काढताय. उद्धव खान, उद्धव खानच म्हणायला हवं की दोन दिवसापूर्वी आकांत तांडव केला. जेव्हापासनं शिंदे साहेबांनी चाळीस आमदार घेऊन हिंदुत्व वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत युती केली, माझा पक्ष चोरला, माझा बाप चोरला, मिंदेशिवाय बोलत नाही जळकुट्या माणूस हा. हा उद्धव ठाकरे आणि त्याचा मुलगा दोघंही इतके जळकुटे आहेत, इतके जळकुटे आहेत की शिंदे साहेबांना मिंदेशिवाय बोलत नाही तरी सुद्धा शिंदे साहेब आणि त्यांचा मुलगा एक शब्द सुद्धा त्यांना उलटून काढत नाही. ते फक्त एवढंच म्हणतायत की हिंदुत्व वाचवण्यासाठी, हिंदुत्व जगवण्यासाठी मी भाजप सोबत गेलो. भाजप सोबत का गेलो? तर भाजप सोबतची जी आघाडी होती ही नैसर्गिक आघाडी ही बाळासाहेबांनी जोडलेली होती आणि ती बाळासाहेबांनी म्हणजे आपल्या बापांनी जोडलेली आघाडी फक्त सत्तेसाठी, आपले सीट कमी आलेले असून सुद्धा की नाही आम्हाला बरोबरीची जागा द्या, का तर आम्हाला घेतल्याशिवाय तुम्ही सत्ता स्थापन करू शकत नाही, म्हणून तुम्ही गळचिपी करताय. आणि खऱ्या अर्थाने या उद्धव ठाकरेने सगळ्यात अगोदर जर गद्दारी केली असेल ना, उद्धव ठाकरेने केलेली आहे. तुम्ही गद्दारी केलीत आणि गद्दार म्हणून तुम्ही शिंदेंना बोलताय, पक्ष फोडला म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने खडे खाताय. अरे खऱ्या अर्थाने जर तुमचा पक्ष फोडला तर तो कुणी फोडला? शरद बाबांनी फोडला. शरद बाबाला दिलं सोडून आणि तुम्ही फडणवीस साहेबांच्या नावाने खडे खायला लागलात, हरकत नाही. अरे तुम्ही ते आहेच तसं, तुम्हाला फक्त कुणावर तरी ढकलायचं असतं, कुणावर तरी सोपवायचं असतं, कुणावर तरी फेकायचं असतं की याच्यामुळं झालं, याच्यामुळं झालं, हाच कारणीभूत आहे, हाच कारणीभूत आहे. ती सवय लागलेली तुम्हा लोकांना.
आणि उद्धव ठाकरेला तर काय विचारायलाच नको. मुळात उद्धव ठाकरे तुम्ही केलं काय? जे केलंय ना ते बाळासाहेब ठाकरेंनी केलंय. आतापर्यंत जे तुमचे सीट निवडून आलेत ना, समाजामध्ये तुम्हाला जो मान सन्मान होताय ना तो बाळासाहेबांमुळे होता. आज मी बाळासाहेबांची एक क्लिप बघितली आणि मला वाटतं मी टाकलेली सुद्धा आहे ती फेसबुकला. त्यांनी एका चॅनलला मुलाखत एका मुलाखतीमध्ये चॅनलच्या सांगितलेलं आहे की ज्या वेळेला मला असं वाटेल हिंदुत्व सर्वप्रथम, मला जो मान सन्मान दिलाय समाजाने तो फक्त हिंदुत्वामुळे दिलाय. हिंदुत्व मी कधीच सोडणार नाही. हिंदुत्वाशी माझी जी नाळ जोडलेली आहे ती मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत जपेल. मला जर अशी वेळच आली ना की मला काँग्रेस सोबत जावं लागेल, मी माझं शटर डाऊन करेल आणि घरात बसेल, परंतु काँग्रेस सोबत मी लढणार नाही. हे शब्द बाळासाहेबांचे होते. आणि आज या लाचार माणसाने सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी त्या लोकांच्या पंक्तीला जाऊन बसलात तुम्ही, त्या लोकांच्या दावणीला बांधलेत. आणि हा माणूस म्हणतो ज्या बाळासाहेबांनी होय आहेच मी हिंदू, कडवट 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 हिंदू सांगत होते, मी आहेच हिंदू, अ मॅड हिंदू, ह्या त्यांच्या क्लिप मी ऐकलेल्या आहेत. पार अंगावर शहारा निर्माण होतोय ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरे यांच्या क्लिप आपण ऐकतोय भाषणांच्या, अंगावर शहारे उभे राहतात आणि मेलेलं हिंदुत्व जिवंत होतं पुन्हा ज्या वेळेला आपण बाबा बाळासाहेबांच्या क्लिप बघतो. मला असं वाटतं कदाचित उद्धव ठाकरेंनी त्या सर्व क्लिप डिलीट केलेल्या असाव्यात आणि ज्या वेळेला सोशल मीडियावर त्यांना बाळासाहेबांच्या क्लिप दिसत असतील स्किप करत असतील ते, मला ऐकायचीच नाही, कारण त्यांनी <laughs> हिरवी चादर ओढून घेतली. त्यांची एक क्लिप बघितली आहे मी आज, ती मी पण टाकलेली आहे. होय मी आहे मुसलमान, मुसलमान मुसलमान, मला मुसलमानाचा कवळा कळवळा आहे, मी औरंगजेब माझा भाऊ आहे, औरंगजेबाने काय केलेलं आहे, औरंगजेबाने देशासाठी बलिदान दिलं. अरे उद्धव ठाकरे साहेब, म्हणाव का तुम्हाला साहेब, त्याचा नैसर्गिक मृत्यू झालेला आहे औरंगजेबचा. तो काय देशाच्या सीमेवर लढता लढता, देशाच्या रक्षणासाठी लढता लढता मेलेला नाही. तुम्ही म्हणता इंग्रजांसोबत लढता लढता मेलाय तो. काय हो तुमचं ज्ञान? तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे उद्धव साहेब? तुम्हा तुम्ही काही कितीही नाचा, काही फरक पडणार नाही. येणार तर हिंदुत्ववादीच पक्ष आणि येणार तर Mahayuti च. त्यामुळं उद्धव ठाकरेच्या बोलण्याला किती महत्व द्यायचं हे पब्लिकने ठरवायचं आहे आता.
आणि मुळात आम्हाला उद्धव ठाकरेच्या बोलण्याला महत्त्वच द्यायचं नाही. ज्या माणसाचं बोलणं चालू झालं ना तरी मनस्ताप होतोय, त्रास व्हायला लागतोय. का ऐकतोय आपण याचं भाषण? जरी टीव्हीवर जरी लागलं ना तरी सुद्धा मनस्ताप. का आपण ऐकतोय या माणसाचं? कारण काय, कशासाठी ऐकतोय आपण? अरे तुमच्या तुमची सत्ता असताना उद्धव ठाकरे पाल पालघरमध्ये जे साधूची हत्याकांड झालंय ना, साधूची हत्या केलीये, तुम्हाला माहिती का? तुम्हाला श्राप लागलेला आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, ज्या ज्या वेळेला धर्मावर गदा येईल, ज्या ज्या वेळेला साधू संतांवर त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतील त्या त्या वेळेला मी जन्म घेईल. ठीक आहे, कलियुग आहे, कलियुगात परमेश्वराचा जन्म नाही, परंतु परमेश्वराचे दूत तर आहेत ना. आणि आम्ही तरी असं समजू की या कलियुगामध्ये मोदीच्या माध्यमातनं त्या भगवंताने त्यांचा दूतच पाठवलेला आहे आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांचं रक्षण करण्यासाठी. अन्यथा उद्धव ठाकरे तुझ्यासारखे आणि त्या वाकडतोंड्यासारखे राक्षस आहेत ना, आम्हाला जिवंत राहू देणार नाहीत रे बाबा. आमचे लोचके तोडून तोडून खासाल तुम्ही लोक. कोरोना काळात बघितलंय, मारलंय तुम्ही, आमचे पार्ट विकलेत. हा, तुम्ही तोंड दिसू दिले नाही रे पब्लिक लोकांना, घरच्या लोकांना तोंड सुद्धा दिसू दिले नाही तुम्ही. अग्नी त्यांना शेवटचा अग्नी सुद्धा देऊ दिला नाही. इतका तो कोरोना लोकांच्या मनामध्ये भरून ठेवला होता. तुम्हाला काय वाटतंय? या सगळ्या गोष्टी तुम्हाला माफी आहे याला? हे कलियुग आहे, इथे करा आणि इथेच भरा. आत्ता काल परवा घडलेली घटना संगमनेरमध्ये, तिथेही साधूंना मारण्यात आलं. का बरं? तर फक्त त्यांनी भगवे कपडे घातलेले होते म्हणून मारलं. कुणी? मुसलमानांनी मारले. अरे अजून तर तुमची सत्ता आली नाही तरी तुम्ही इतके माजलात. तुमची सत्ता आली नाही तरी तुम्ही इतके माजल माजलात. तुम्ही फतवे काढताय. तुम्ही मुसलमान ज्या वेळेला तुमच्याकडे काही घेऊन येत आहेत, तुम्ही त्यांच्या मागण्या, तुमची सत्ता अजून स्थापन झाली नाही तरी पण तुम्ही त्यांच्या मागण्या मान्य करताय. होय, भेटून जाईल तुम्हाला हे सर्व काही. अरे वा, क्या बात आहे, मान्य आहे तुम्हाला, आम्हाला तुमच्या मागण्या, फक्त आम्हाला खुर्चीवर बसवा बास. म्हणजे फक्त पंचवीस टक्के लोकांसाठी तुमचा इतका आटापिटा चाललाय आणि जी पंच्याहत्तर टक्के संख्या आहे तुम्ही त्यांना मोजतच नाही. पंच्याहत्तर टक्के संख्येला तुम्ही तुमच्या गिनतीमध्ये धरतच नाहीये. फक्त त्या पंचवीस टक्के संख्यासाठी ते म्हणतील ते आम्हाला मान्य आहे. तुम करो से कायदा, तुम्ही सांगा फक्त काय करा. ही जमीन तुम्हाला पाहिजे, भेटून जाईल. हा कायदा तुम्हाला, तीन तलाक तुम्हाला नकोय, मोडून टाकल्या जाईल. हे तुम औरंगाबाद नाव तुम्हाला नकोय, काढून टाकल्या जाईल. काय आमचं काही ऐकी नाही, पंच्याहत्तर टक्के संख्या आहे आमची, आम्ही तुमच्या गिनतीमध्येच नाहीये, रांगेतच नाहीये आम्ही. होय होय मुसलमानांचे वोट मला भेटले, वोटिंग मला फक्त मग जर याचं म्हणणं आहे ना मला फक्त मुसलमानांचं वोटिंग भेटलं आणि मी त्याच्यामुळेच निवडून आलोय, का हिंदू त्याला वोटिंग करणार? आता हिंदूंनी या उद्धव ठाकरे आणि शरद पवाराच्या पक्षाला का वोट करावं मला सांगा, कशासाठी वोट करावं? जर त्यांच्यासाठी यांचा एवढा आटापिटा चाललाय तर का आम्ही त्यांना वोटिंग करायचं सांगा ना. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला लक्षात ठेवा, मी आज जास्त वेळ नाही, मी फक्त दहाच मिनिट घेणार आहे. येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला फक्त आणि फक्त Mahayuti ला निवडून द्यायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी भाजपचा कॅन्डिडेट असेल म्हणजेच कमळ असेल त्या ठिकाणी आपल्याला कमळाचं बटन दाबायचं. ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार असेल म्हणजेच कोण तर घड्याळचा, त्या ठिकाणी आपल्याला घड्याळामध्ये द्यायचं. ज्या ठिकाणी धनुष्यबाणाचा उमेदवार असेल म्हणजेच शिंदे साहेबांचा, त्या ठिकाणी आपल्याला धनुष्यबाणाला मतदान करायचंय. ज्या ज्या ठिकाणी या Mahayuti चे कॅन्डिडेट, Mahayuti चे उमेदवार उभे असतील त्यांना आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. आणि यांचं जे काही चाललंय ना त्यांना डोक्यावर घेऊन मिरवायचं, ते मिरवू देत. मला वाटतं तो युरिन पॉट चेक करण्यापेक्षा आहे ना ह्याचा वेगळाच पॉट चेक करायला पाहिजे होता, सुन्नतच निघली असती. बघा मी कालही बोलले ना आजही बोलते, फार कठीण झालेलं आहे. तर चला हरकत नाही, आज उशीर झाला त्याच्यामुळे जास्त वेळ घेणार नाही, हरकत नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आपल्याला Mahayuti ला निवडून द्यायचं आहे. भोसरीमध्ये महेशदादा लांडगे आणि सांगवीमध्ये शंकरभाऊ जगताप या दोघांनाही आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. आणि प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी Mahayuti चे कॅन्डिडेट उभे आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे. तर हरकत नाहीये. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे, पहिले राष्ट्र बाद में काष्ट. धर्माशी एकनिष्ठ राहायचंय. हिंदूंनो जागे व्हा, जागे व्हा, अभी नहीं तो कभी नहीं.